कोठारवाडीच्या तिट्यावर आणि सध्या कंडिशन दाखवते. 25 फेब्रुवारी तारीख आज आणि आतापर्यंत रस्तो खैसर इलो तो दाखवते आणि कसो वर गेलेलो दाखवते तुमका. तर पुढे एक बाजू दिसता तुमका समोर मंडळी, ही एक बाजू मंडळी केलेली आहे ती पूर्ण आता म्हणजे वरचो जो डांबरीकरण रस्तो होतो तो तो मंडळी काढलेलो आहे सगळं पूर्ण. वाज झालेली आहे. आणि ह्यो आपलं गिर्ये कॅन्टीनचा रोड हा, कोठारवाडीचा जरा पुढे इला. तर कोठारवाडीच्या रोडपर्यंत आपलं हे सगळं रस्तो अर्धवट काढलेलो आहे, एक बाजू ठेवलेली आहे फक्त गाडी यांका.
अरे माझा फोटो काढतो.
अरे तुम्ही घातलास की काय मग?
असतो ना.
हा हा, अच्छा, मी म्हटलं कोण. अच्छा तुम्ही या. अरे वा. म्हणजे आता पडेल कॅन्टीनवर इले, बाजाराच्या इकडे इले होते नुकतोच आणि आपल्या पडेल कॅन्टीनच्या इकडेच कीर्ती वारीक म्हणून आपले इकडे स्टॉल, आपला वडापावचा स्टॉल घातलेला आहे इकडे समोरच. म्हणजे तुम्ही म्हटलं असं कॅन्टीनवरती समोर कॅन्टीन दिसता आपली या पडेल कॅन्टीन, त्याच्या समोरासमोर इकडे इला असतं लक्ष्मी बेकरी दिसता. लक्ष्मी बेकरीच्या इकडे एंट्री करताना समोर आपला दिसता स्वामी समर्थ वडापाव सेंटर. आपले कीर्ती वारीक म्हणून त्यांचा वडापावचं दुकान घातलेलं आहे इकडे पुढे. <clears throat> तर मंडळी नक्की इलाज तर सपोर्ट विपोर्ट करा त्यांका. तर नाश्ता पाण्याचे सोय बी असले तर इकडे येवा, आपल्या इकडे आपलीच माणसं स्वतःची आहेत, <laughs> कोण नाही कोण, तर येवा आणि काय ना काय सपोर्ट करा मंडळी त्यांका. काय देते पोता तुमच्या घेऊन जा डायरेक्ट आमचा पोता सगळं बाजार आणलेलो एवढं घेऊन जा. हा काय घेऊन नको, ह्या पोता घेऊन चल. तर म्हणजे पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या कोकणी वारीक या यूट्यूब चॅनलवरती. दुपारचे म्हणजे 12 वाजलेले आहेत आणि आता दुकानात नुकताच बंद केले होते आणि म्हणजे चाललंय गुरुवारच्या बाजारासाठी पडेलमध्ये. आता संकष्टीसुद्धा हा बाजार लागलेलो आहे आणि आपल्याला थोडी खरेदी पण करूची होती, काय नाही काय जरा वस्तू होते बाजारामधना, तर त्या निमित्तानं म्हटलं चाललंय पडेला ते, तर ते आता निघतंय तिकडनं. पण जाताना तुमका आपल्या सध्या रोडवर काय कंडिशन चालू आपले गिर्ये गावापासून ते अख्खे पडेलपर्यंतची तुमका कंडिशन जरा दाखवतो प्रयत्न करणार आहे. आता आहे जाता जाता तुमका दाखवते कंडिशन, म्हणजे सध्याची स्थिती काय आहे आपली, आपले हायवेची गिर्ये कॅन्टीन ते पडेल कॅन्टीन, तर ती तुमका दाखवते जाता जाता. नंतर आपल्या हळदीक सुद्धा जाऊचा सौंदाळ्या गावामध्ये, तर ती व्हिडिओ येतच सेपरेटमध्ये. पण आता म्हणजे जाते पडेलमध्ये आणि तुमका कंडिशन दाखवते सध्या रोडची काय चालू आहे. सुरुवात झालेली आणि ह्यो आपलं गिर्ये कॅन्टीनचा रोड हा, कोठारवाडीचा जरा पुढे इला. तर कोठारवाडीच्या रोडपर्यंत आपलं हे सगळं रस्तो अर्धवट काढलेलो आहे, एक बाजू ठेवलेली आहे फक्त गाडी यांका, बाकी एक साईड पूर्ण काढलेली आहे. तर धूळ गाडीत बघ असली. चला म्हणजे आता निघूया इकडनं. तर मंडळी समोर ना दिसता असा तुमका की म्हणजे पूर्ण हायवे वाटता, कारण जागा पूर्ण ऐसपैस साफ करून घेतलेली आहे. ही मंडळी पूर्ण साईडसून जागा साफ करून घेतला नाही बघा.
तर म्हणजे पडेलवरना आपण म्हणजे आपली या गिरी हायस्कूल शाळा त्याच्या पुढेपर्यंत आपलं टॉवर आहे कसं, तर तिकडेपर्यंत रस्तो खोदलेलो. त्यानंतर मंडळी पुढे बघलास तिकडे नॉर्मल रस्तो आपलो अर्धवट सुरू केलेलो पुन्हा पुढसून मंडळी अर्धवट सुरू केलेलो. इकडनं अजून सुरुवात केलेली नाही तेवढी अशी या, पण पुढे बहुतेक आपल्या पुरळ तिट्यावरनं आपलो रस्तो अर्धवट बहुतेक चालू झालेलो काम सुरू, पण जाऊन बघूया अशी लोक म्हणतात, मी पण गेलेलं नाही आहे, तर जाऊन बघून समजा तिकडे आता कितपत रस्तो केलेलो काय. तर इकडे पण रस्तो थोडं हा आणि फक्त आपलं मोरी टाकलेली आहे बाजूसून, अजून सगळा लाले लाल केलेला पूर्ण. झाडांची अवस्था बघाय झाली आहे. आता इले बांदेवाडीच्या थोडा स्टॉपच्या पुढे येईल आणि इकडे कंडिशन तुमका दाखवतोय. आमकाच रस्तो खोडला नाही हा, पुढे मोरी टाकतात वाटतं. बघ इकडनं रस्तो खाली खोदलेलो जा आणि एक बाजू खाली गेलेली आहे. तर म्हणजे रेडिओच्या पुढे आहे आणि आता JCB येलो त्यामुळे जरा थांबलोय. इकडनं रोडची कंडिशन म्हणजे बघा मध्ये खोदलेला आहे आपला बांदेवाडी मंडळी. बांदेवाडीच्या जरा पुढे येईल गणपती मंदिर आहे, त्याच्या जरा पुढे येईल टर्निंगवर आपला ह्या सगळं खोदून ठेवलेलं मोरी टाकलेली आहे, त्यामुळे रस्तो पूर्ण खालच्या बाजून केलेलो आहे. आणि मधलो रस्तो बंदच आहे, मोरी टाकलेली आहे, अजून खडी बिडी सगळा वरतीचा, त्यामुळे अजून ती हुरलेलो नाही रस्तो तेवढो भाग. आणि इकडे सगळं पूर्ण आता माती लालसर झालेला सगळा. जाऊया पुढच्या रस्त्याची कंडिशन बघित जरा येणाच आपला पुरळ तिट्यावरनं थोडं रस्तो फार थोडंफार सुरू झालो तो बघूया आता जाताना. तर म्हणजे आता हुरशीच्या इकडे गेलेलो आहे आणि हुरशीच्या टर्निंगवरच आपण इला होता. म्हणजे हुरशी सोडलास की जरा 2 मिनिटं अंतरावर रस्तो हा, तर टर्निंगवरच म्हणजे आता मोरी टाकला नाही मोठी आहे एकदम. आणि बरेच दिवस काम चालू होता इकडे ह्या साईड का. आणि इकडे कंडिशन बघा, खालना रस्तो काढलेलो आहे, इकडनं डायव्हर्शन करून ठेवलेला, वरून रोड होतो तो इकडनं खालना केलेलो पाईपलाईनच्या इकडनं. तर जाऊया आता इकडनं सुद्धा, कारण बहुतेक सगळं आता खंय ना खंय खोदलेलोच हा बारोस रस्तो. आणि काय ना काय मशनी सगळे कोण नाही कोण JCB पासून बरेच असे गाडी चालूच आहेत. हे बघा हे इकडे समोर आहे ही मोरी आहे म्हटले, खाली पूर्ण पाणी आहे, त्यामुळे जरा थोडे पाणी भरलाच शेवटी परत, कारण मळ्याचो भाग हा, पाणी थांबूसाठी ते बरेच दिवस थांबले होते, पाणी काढून खाली केला नाही. रस्ते सगळे लाले लाल झालेले आहेत म्हणजे पूर्ण सगळीकडे लाल हा. आणि आपला विठ्ठल मंदिर आहे इकडे समोर पुढे, तर इकडनं रोड एक खाली गेलेलो हा, इकडे सुद्धा मोरी घातलेली आहे मोठी हा, पाणी याचा हे करूसाठी बघ खाली मोठी सेम मोरी तशीच घातलेली आहे या बाजून सुद्धा आहे बघ. हा बघ या विठ्ठल मंदिर आहे त्याच्या पुढे गेलास की इकडे मंडळी काळोख पडता उन्हाना. पाठच्या बाजूक मंडळी या केलेला सगळा काम. आता मंडळी डायरेक्ट आपण पुरळ तिट्याच्या इकडे जाऊ. पुरळ तिट्यावरनं रस्तो थोडं सुरुवात केलेलो खडी टाकू का, तो बघूया आपण जाऊन. बघ आहेत बेलवाडीचं आहे.
हा मंडळ पूर्ण ह्या बेलवाडीच्या रस्त्याच्या वरचो चढावा जो इकडे सगळा खोदला नाही बहुतेक, आता वाढवत असता वाटतं बहुतेक. हा बघा आता पूर्ण मंडळ चिऱ्याची लाईन काढलेली आहे वरची, जी डेगा हत पूर्ण सगळी काढलेली आहे इकडनं. ही बघ म्हटलं पूर्ण लाईन काढलेली आहे इकडनं डेगेची साईडची वरची, म्हणजे आपली बेलवाडी तिटो, बेलवाडीच्या वरती चढाव जो लागता तर त्या बाजूची परिस्थिती आहे सगळी कंडिशन इकडनं. कामकाज चालू आहे पुढे या. म्हणजे पुरळ तिट्याचा पुढे इलय पडेल कॅन्टीनच्या पाठी आहे थोडं आणि इकडनं हायवे पूर्ण दिसता असा तुमका, म्हणजे जागा पूर्ण साफ करून ठेवलेली आहे या साईडसून. तर ऊन हा, त्यामुळे एका बाजूची त्या बाजूची पट्टी मंडळी पडेल साईडसून येताना म्हटलं असतं उजव्या बाजू केला आणि आपण पडेला जाताना डाव्या बाजू पट्टी इली साफ केलेली आहे पूर्ण, म्हणजे साफ केलेली म्हणजे पूर्ण लेवल करून घेतला नाही आणि सकल भागा त्याच्यावर कॉन्क्रीट टाकतील वाटतं मंडळी. दिसतास काय काय माहिती कोण तो डायव्हर फटके <laughs> काळो
Once more! Once more! Once more!
दिसत नाही आम्हाला. काय चालला घरी? म्हणजे पडेल कॅन्टीनवर आत्ताच इलेलो आहे आणि तुमका दाखवले बाजार आज कितपत भरलेलो काय हा. गर्दी अशी दुपारचो टायमिंग आहे, 12 वाजले, त्यामुळे गर्दी नसणार आता जास्त. सकाळच्या टायमिंग का गर्दी बरीच असता. तर मंडळी आता 12:30 वाजलेत आणि बाजार बहुतेक तरी सगळं उठलेलो आता, म्हणजे लोका थोडी किरकोळ दिसूक लागली आहेत, नाही तर भरपूर सकाळची गर्दी असता. बाजार म्हणजे झालो थोडक्यात कमीच झालो बहुतेक हा. दुपारचो टाइम असल्यामुळे आता बहुतेक बाजार झालेलो खटारा. सकाळचो 10-11 वाजता टायमिंग भरपूर असता तेव्हा बाजार गर्दी.
A few moments later.
कोणाक बघतास? आमका पण बघतास. <laughs> म्हणजे आता पडेल कॅन्टीनवर इले, बाजाराच्या इकडे इले होते नुकतोच आणि आपल्या पडेल कॅन्टीनच्या इकडेच कीर्ती वारीक म्हणून आपले इकडे स्टॉल, आपला वडापावचा स्टॉल घातलेला आहे इकडे समोरच. म्हणजे तुम्ही म्हटलं असं कॅन्टीनवरती समोर कॅन्टीन दिसता आपली या पडेल कॅन्टीन, त्याच्या समोरासमोर इकडे इला असतं लक्ष्मी बेकरी दिसता. लक्ष्मी बेकरीच्या इकडे एंट्री करताना समोर आपला दिसता स्वामी समर्थ वडापाव सेंटर.
आपले कीर्ती वारीक म्हणून त्यांचा वडापावचं दुकान घातलेलं आहे इकडे पुढे. <clears throat> तर मंडळी नक्की इलाज तर सपोर्ट विपोर्ट करा त्यांका. आणि नाश्ता पाण्याची सोय बी असले तर इकडे यावा, आपल्या इकडे आपलीच माणसात स्वतःची आहेत, <laughs> कोण नाही कोण, तर यावा आणि सपोर्ट करा मंडळी त्यांका. आमचे साहेब आज निवडणुकीवाले पण सगळे भेटले आता काय होईना. नमस्कार जेठ. हा तो काय म्हणता आज पहिले आमच्या अंकुशजी टोकरून आता निवडणूक झाली त्याच्यात इलास ना बिनविरोधी आपले इलेले आहेत निवडून मंडळी. तर जरा खास काय ना काय बोलना करता होता, नंतर भेटूया आपण.
20 minutes later.
अरे तुम्ही घातलास की काय मग? हा हा अच्छा, मी म्हटलं कोण, अच्छा तुम्ही या. अरे वा. म्हणजे कॅन्टीनवर इलास तर आपलं समोर पडेल, कॅन्टीनची दिसता तिकडनं, तर तिकडनं इलास की समोराच समोर आपला वडापावचं दुकान आहे त्या साईड का पाठी एक, आणि सलगरवाले सुद्धा आहात त्या साईड का, त्याच्या बाजूकच आपला वडापावचा स्टॉल केलेला आपले कीर्ती वारीक म्हणून होत. तर इलास कधी तर नक्की नाश्ता पाण्याची सोय करून जावा इकडे. तर मंडळी दुपारचे 2:45 वाजलेले आहेत आणि बाजार खरेदी काय ना काय केलेला आणि आता निघाले घरी जाऊ काय. आणि म्हणजे रस्त्याचं काम सगळीकडे चालू असल्यामुळे आपल्या घरी जाईपर्यंत अर्धो तास लागताच लागता. आता
A few moments later.
काय देते पोता तुमच्या घेऊन जा डायरेक्ट आमचा पोता सगळं बाजार हांदिलो येऊ घेऊन जा. हा काय घेऊन नको, ह्या पोता घेऊन चल. किती वाजले एवढ्या लवकर कामाक चाललास? दुकानात चाललं घेऊन. रस्तो झालो मग खोदलेला सगळीकडनं नाणी काही नाही आता. चला म्हणजे 3 वाजलेले आहेत दुपारचे आणि आता नुकतंच इलय जेवू बिवूचा अजून उशीरच झालेलो आहे. लगेच आपल्या दुकानावर पण जायचं आपल्या, त्यामुळे आता लगेच जरा जेवतो आणि लगेच जाते दुकानावर. 3 वाजलेलेच आहेत, 3:15 3:30 पर्यंत आपण दुकानावर जाणार आहोत. आणि आजची व्हिडिओ फक्त म्हणजे आपण आपल्या पडेल गावापासून ते गिरे गावापर्यंत म्हणजे आपल्या रस्त्याची परिस्थिती काय कंडिशन सध्या चालू होती ती तुमका दाखवतो प्रयत्न केलं होतं. आणि पडेलमध्ये थोडं बाजार फिरलं आणि व्हिडिओ काय करता येईल नाही पडेलमध्ये जास्त नाही काय गर्दी होती आणि सामान पण आपल्या घ्यायचं होतं काय नाही काय. आणि तिकडे आपला एक <clears throat> कीर्ती वारीक म्हणून आपलेच भाऊ पण, तर त्यांनी आपला वडापावचा स्टॉल घातला नाही होता, वडापावचा न्यू स्टॉल टाकलेला मंडळी. तर नक्की जाऊन सपोर्ट करा त्यांका, आपलीच माणसात आणि आपल्याच माणसाका तुम्ही सपोर्ट करशाल आपल्याक पण माहिती आहे. तर तसंच मंडळी सपोर्ट करा त्यांका पण. आणि तर मंडळी काय नाश्ता पाण्याची सोय नाही असतात तुमची तर त्यांच्यापर्यंत जावा, तिकडे खरेदी करा आपली माणसाकडनं. बाकी इतर मंडळी आता व्हिडिओ थांबूची वेळ झाली. पण संध्याकाळी मंडळी आपल्या हळदीक जाऊचा 25 फेब्रुवारी या आजच संध्याकाळी आपण ती व्हिडिओ आपण सेपरेट करणार आहोत. आणि ही व्हिडिओ मंडळी आताची आपण इकडेच थांबूया. आजची व्हिडिओ मंडळी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मंडळी धन्यवाद.